गणपती उत्सव पुढ्यात असल्यामुळे गणपतीच्या मूर्ती बनवण्याला वेग आलेला आहे. सगळ्यालाच महागाई वाढलेली आहे, त्यामुळे गणपतीच्या मूर्तींची किंमत सुद्धा यंदाच्या वर्षी वाढलेली आहे असं सांगितलं जातं. आपल्यासोबत मूर्तिकार, तुमचं काय ना, निलेश भालेराव आहे. आपण पाठीमागं पाहतोय वेगवेगळ्या मोठमोठ्या मूर्ती या ठिकाणी बनवलेल्या आहेत. सगळ्यात मोठी जी मूर्ती आहे ती आपण पाहतोय, किती मोठी मूर्ती आहे. त्याचबरोबर इकडे जर पाहिलं तर इकडे सुद्धा खूप मूर्ती आहेत. अगदी छोट्यांपासून तर मोठ्यापर्यंतच्या ज्या मूर्ती आहेत, म्हणजे हे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या असतील, परंतु यंदाच्या वर्षी याची महागाई वाढलेली दिसते. आपण जरा मूर्तिकार यांच्याकडे जाणून घेऊया. हो, नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही ज्या मूर्ती बनवताय, साधारण किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करता?
या व्यवसायामध्ये आम्हाला साधारणतः म्हणजे माझ्या जन्मापूर्वीपासूनचा व्यवसाय, आमच्या वडिलांपासून याची सुरुवात. माझं वय आता बत्तीस आहे सर. मी वडिलांच्या म्हणजे साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास वर्षापासून ही आमची परंपरा आहे. वडिलांपासून आम्ही ही पारंगत केलेली व्यवसाय.
आता ह्या मूर्ती किती दिवसापासून बनवता?
तसा हा व्यवसाय आमचा वर्षभर चालू असतो, वर्षभर चालू असतो.
नाही नाही किती दिवसापासून म्हणजे हा अच्छा, वर्षभर.
पण या वर्षी साधारणतः आपण जे संकट आलं होतं पाहिलं असेल पीओपी बंदीचं, ते साधारण नऊ जूनला या पीओपी बंदीवरती आम्ही जो संघर्ष केला त्याच्यावर रिझल्ट लागला होता. नऊ जुलैला पीओपी बंदीचा रिझल्ट लागला, आम्हाला सरकारने पूर्णपणे मान्यता दिली या संदर्भात. तिथून पुढे म्हणजे कालावधी खूप कमी भेटला. आज आम्ही पाहतोय, आज तुमच्या पुढे एक कॉल आला होता मला, मी पूर्णपणे कस्टमर डायरेक्ट सांगितलं, आम्ही बंदी पूर्णपणे आम्ही बुकिंग बंद केलेले, कारण की खूप कमी प्रमाणात प्रोडक्शन झालं. पीओपी बंदीमुळे डेअरिंग झाली नाही जास्त प्रमाणात, त्याच्यामुळे मालचं शॉर्टेज.
मग आता मूर्ती कशाची बनवता?
पीओपीच्याच मूर्ती आम्हाला परवानगी भेटली, पण हा प्लास्टर ऑफ पॅरिसची परवानगी भेटली, पण ती नऊ जूनला भेटली.
प्लास्टर ऑफ पॅरिस.
दोन महिन्यात पूर्णपणे कस्टमर पर्यंत आम्हाला पोहोचणं शक्य झालेलं नाही. जे जेवढं जमलंय तेवढं केलेलं आहे. साधारणतः तीन ते साडेतीन हजार मूर्त तयार झाले आमच्या कारखान्यामध्ये. आता तुम्ही पाहत असाल हे नऊ दहा फुटाच्या आहेत. त्या कोल्हापूरच्या दोन मूर्ती आहेत, त्यांच्या आम्ही परवाच्या दिवशी डिलिव्हरी आहेत दोन, त्या एक नऊ फुटे आणि हा ती नऊ आणि दहा फुटाच्या दोन आहेत.
का ती मोठी मूर्ती केवढ्याची आहे? आपण जर तिकडे जाऊ तिथे पण चर्चा करू. आता मला सांगा, तुम्ही ह्या ज्या मूर्ती बनवलेल्या आहेत, साधारण किती रुपयापासून तर किती रुपयापर्यंतची मूर्ती या ठिकाणी उपलब्ध आहे?
यामध्ये तुम्हाला सांगतो सर, सहा इंचापासून मूर्ती चालू होती माझ्या कारखान्यामध्ये, आता बारा फुटापर्यंत मूर्ती आहे. उंचीनुसार म्हणजे काय, हा एक पारुणच्या कारखान्यामध्ये एक बारा फूट मूर्ती आहे.
अच्छा, बारा फुटापर्यंत. आता
आमचे दोन शाखा आहेत, एक शाखा क्रमांक एक म्हणजे आमचं पारुंड गाव, मूळ गाव आम्ही पारुंडचे, पारुंडचे.
अच्छा, दुसरी शाखा कुठे? बर,
त्याच्यानंतर हे आम्ही न्यू इयरलाच आता जस्ट ओपनिंग केलं इथे.
नाही, आता ही जी भव्य दिव्य विमा मूर्ती आहे गणरायाची, ही मूर्ती किती फुटाची आहे, याला खर्च किती आला आणि ही केवढ्याला विक्री केली?
ही मूर्त आहे साधारणतः साडेनऊ ते दहा फूट आहे. हिला टोटल कॉस्टिंग जाते प्रोडक्शनला सोळा एक हजार रुपयापर्यंत कॉस्टिंग जाते. त्याच्यानंतर कलर काम आलं वगैरे, बाकीचे ड्रेपरी आले, तुम्ही पाहत असाल पूर्ण त्याला धोती वगैरे, पंचा वगैरे ओरिजिनल कापडी, कलर विरहित ते वरून काम करावं लागतं. परत डायमंड वर्कही करावं लागतं त्याला. ही मूर्त आपण अठ्ठावन्न हजार रुपयाला कोल्हा कोल्हापूरला दिली आहे.
अठ्ठावन्न हजार रुपयाला.
हम्म, हम्म.
बनवायला किती दिवस लागले?
हिला प्रोडक्शनला चार दिवस गेले म्हणजे, आणि वाळायला जवळजवळ साच्यात साच्यातून काढायला एक दिवसात होते.
साच्यात नाही करायला.
परत जॉईंट काम वगैरे असं चार दिवसात पूर्ण फिनिशिंग वगैरे होते त्याची.
अच्छा,
वाळायला एक पंधरा एक दिवस जातात, मग बाकीचं दोन दिवसात काम होऊन जातं पुढचं. आणि ड्रेपरीला एक जातो दिवस पूर्ण.
आता ही जी मूर्ती बनवलेली आहे आता अजून याचं कामच चालू आहे.
कामच चालू आहे.
आता मला सांगा, ही बाजूला एक मूर्ती आहे, हिची काय किंमत आहे?
ही जाते सर सोळा हजार रुपयापर्यंत.
सोळा हजार रुपये.
हम्म, ही आपण आकुर्डीला दिलेली.
ही इकडची मूर्ती अकोटीत दिली, पण सगळं बुकिंग झालंय.
हा, ही आकुर्डीला दिली.
ही कुठली,
ही आपल्या निमदरीमध्ये दिलेली.
तिची काय किंमत आहे?
सेम आहे दोन्ही पण सेम.
ही इकडची,
ही इथं वारूळवाडीतच दिलेली.
तिची किंमत
ही नऊ हजार रुपयाला दिली.
सगळ्यात मोठी
ही कोल्हापूरला दिलेली.
अच्छा कोल्हापूरला दिली,
कोल्हापूरचे हे दोन्ही कोल्हापूरला.
तिची काय किंमत आहे?
ही एकावन्न हजार रुपयाला दिली.
आता ते मॅडम जे काम करतायत नक्षीकाम, ते काय नेमकं तिथे काय करतात?
हो हो. ही आता तुम्ही पाहता ह्या मॅडम जे वरती बसवतात पॅच वगैरे, ते पूर्ण पॅच बनवून येत नाही डायम डायमंडचा. ते पूर्ण असं कागदावर बनवून घ्यावा लागतो पहिला.
बर,
पूर्ण एक कडा एक एक बारकाईने काम करून घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर जागेनुसार आपल्या नियोजनानुसार ते व्यवस्थित बसून घ्यावं लागतं.
आता ही सगळी माणसं घरची का बाहेरची पण?
नाही, घरचे पण आहेत आणि बाहेरचे कामगार पण आहेत आपल्याकडे.
आता हा सगळा व्यवसाय करत असताना अर्थकारण जुळतं?
वार्षिक बजेट पुढे सांभाळूनच नियोजन करावं लागतं. वर्षभरात इन्कम एक दिवसाची आहे, आउट गोईंग जवळजवळ वर्षभर.
आता एकूण किती मूर्ती बनवली तिथं?
साडेतीन हजार दोन्ही कारखान्यांना.
साडेतीन हजार.
हम्म, सर्व बुकिंग सर्व.
सगळं बुकिंग झालंय. हा किती टर्न ओव्हर कितीच आहे?
तर लोन आता बजेट नाही काढता ना या वर्षी लगेच. पण हे न हा हे नवीन आहे, हे पहिलंच वर्ष आहे आपलं इथलं.
अशा बजेट नाही काढ. इकडे आता इकडे ह्या ज्या बारक्या बारक्या मूर्ती आहेत ते तुम्ही जे बनवल्यात तर यांची साधारण किती रुपयापासून किंमत आहे?
हम्म, पहिलं.
म्हणजे कमीत कमी
हे साडेपाचशे रुपयापासून, सहा इंच साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपयापासूनची किंमत आहे.
मग तुम्ही कशी ड्रेपरीमध्ये घेतात त्यावर डिपेंड आहे. आता साधारण ही मूर्त पाहिली आपण, सध्या या वर्षीला बेबी डॉलच्या नावाने संबोधलं जातं. ही मूर्त दीड फूट आहे, हे साडेतीन ते चार शंभरच्या आसपास जाते कस्टमरवर डिपेंड. पण कस्टमरने अजून काही रिक्वायरमेंट ठेवलं त्याची कॉस्ट वाढत जाते. आता हा लालबागचा राजा आहे, हा दोन फूट आहे.
आता अच्छा, ह्या
हा प्लेन कलर मध्ये घेतला तर अडीच हजार रुपयाला जातो आणि पूर्ण ड्रेपरी घेतला तर साडेचार हजार रुपये मध्ये.
आता साडेपाचशे रुपयाची मूर्ती कुठली?
ती छोटी मूर्ती आहे त्या त्या डिपार्टमेंटला.
अच्छा, तिकडे त्या बाजूला आहेत. आता ह्या सगळ्या मूर्ती तुम्ही जे बुकिंग झालं म्हणताय, साधारण लोक आता न्यायला सुरुवात कधीपासून करतील?
ही पंचवीस तारखेपासून पुढे दोन दिवस आधी बाहेर ज्या पुण्यावर वाकडे, चिंचवडे, परत अंबरनाथ आहे, मुंबईचे शाडे, ह्या मूर्त्या लवकर जाणार.
आता ह्या किती दिवसापूर्वी बुकिंग झालं?
ह्या महिनाभर झाला एक बुकिंग, एक महिना होऊन गेला.
आता गणपती उत्सव करत असताना इतर लोक गणपती घरामध्ये बसवतात, तुम्ही एवढे वर्ष हा व्यवसाय करता, तुमचं देवाप्रती प्रचंड निष्ठा, प्रेम, भावना आहे.
आहे ना सर, जे आहे ते गणपती.
स्वतः घरी गणपती बसवता?
येस सर, बसवतो ना, बसवतो आम्ही, बसवतो. कारण जे आहे ते गणपती बाप्पामुळे. जे आम्ही जरी कारागीर असेल ते बनवण्यापासून तर पूर्ण बसवण्यापर्यंत आमची प्रेम भावना आहेच ना सर त्याच्यामध्ये.
किती दिवसाचा बसवता? किती दिवस?
आम्ही दहा दिवस, पूर्ण अकरा दिवस असतो, पूर्ण अकरा
दहा दिवस. अरे
आणि आमच्याकडे वर्षभर पण गणपती असतो,
दिवस असतो, वर्षभर पण गणपती.
अच्छा
बुकिंगसाठी.
ज्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी आम्ही कारखान्यात ओपनिंग करतो त्या दिवशी एक गणपती छोटा घरात असतो.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि ह्या कारखान्यात जी इन्कम होईल त्याचा पहिला जे इन्कमचे पहिला एक रुपये तो पहिला गणपतीला खर्च करणार, मग पुढचं काय असेल ते.
आता ह्या तुम्ही ज्या गण मूर्ती बनवलेल्या आहेत सगळ्या बुकिंग झालेल्या आहेत. आता साधारण तुमच्या ह्या मूर्तींचा जो सेल होतो कुठपर्यंत होतो, म्हणजे कुठे कुठे
आता आपल्याकडे कारखान्यामध्ये पहा, कोल्हापूर आहे, सिन्नर आहे, नाशिक आहे, आपल्या लोकल आहेत नारंगाव, गुंजाळवाडी आहे, जे बोरी बेल्ला, साकूर, साकूर मांडवा हे आहे, जे अंबरनाथला, मुंबईला पण आहेत आपल्या. असं म्हणजे जे आपलं व्हॉट्सअपला आहे, इंस्टाला आहे, इंस्टाला I D आपलं श्री गणेश आर्ट नावाने, परत फेसबुकला I D आहे श्री गणेश आर्ट नावाने, पर्सनली आता हा ऑनलाईन बुकिंग आहे.
एवढे लांबवरचं बुकिंग कसं येतं? म्हणजे लोक ऑनलाईन बुक करतात.
मुंबईच्या टोटल ऑनलाईन बुकिंग आहे. तीस गणपती आहेत, छोटे आणि मोठे मिळून. परत सिन्नरचे आहेत काही, दापूर म्हणून आहेत, तिथले सहा गणपती आहेत. आणि आकुर्डीचे सत्तावीस गणपती, आकुर्डी, वाकड आणि चिंचवड, चार फुटाचे, पाच फुटाचे असे म्हणून सत्तावीस गणपती. ते
आता इतर अनेक ठिकाणी असे गणपतीच्या मूर्ती बनवल्या जातात, त्याच्यामध्ये तुमचं वेगळे पण काय?
बाकीच्यांमध्ये आमचं वेगळे फिल्म असे मूर्त सर्वजण बनवतात सर, पीओपीच्या मूर्त डायमधून बनवतात. आपल्याकडे वेगळे पण म्हणजे आपण स्पेशल ड्रेपरीमध्ये सर्व काम करतो. आता तुम्ही पाहत असाल ही रेग्युलर मूर्त आहे, ही पीओपी मधून बाहेर आली, त्याच्यावर कलर काम केलेले आहे. ठीक आहे, ही मूर्त पूर्ण आहे, बाकीच्या स्टॉलवर पण तुम्हाला भेटेल. पण आपण हे वेगळं काम करतो. ड्रेपरी आलं, त्याच्यामध्ये आर्टिफिशियल फुलं आली, लेस आल्यात. आता याच्यामध्ये बेबी डॉल झालं, आता याच्यामध्ये फेटा आला या लाल बागला, हे लाल बाप्पा, याला धोती आहे, वेलवेट कापडाची.
यंदाच्या वर्षी यंदाच्या वर्षीचं वेगळं पण काय गणपती उत्सव?
याच्यामध्ये जास्त वेगळ्यापणामध्ये पाहिलं तर हेच याच्यामध्ये ड्रेपरी जास्त भेट आहे, स्पेशल ड्रेपरीमध्ये हे जास्त चालतं वेगळेपणामध्ये.
अच्छा, ड्रेपरी जास्त, म्हणजे फेटा बांधलेला गणपती, म्हणजे त्या फेट्यामुळे त्याची किंमत पण वाढत असेल ना, डेकोरेशनमुळे.
किंमत वाढली. हा, आपण जे कलर काम करतो डेकोरेशनचं कॉस्टिंग वाढते, त्याची मजुरी वाढते, त्याच्यामुळे गणपती कॉस्टिंग वाढते.
आता साधारण तुम्ही हे जे सगळं करत असताना याचं अर्थकारण तुम्ही तर म्हणले बजेट खूप मोठं आहे, दूरवरनं लोक बुकिंग करायला येतात. आता काही तरुण मंडळींना सुद्धा कधी कधी असं वाटतं बाबा आपण पण हा व्यवसाय करावा, हा व्यवसाय फायद्याचा तोट्याचा काय सांगाल?
याच्यामध्ये ना हा व्यवसाय खरंच फायद्याचा आहे. फक्त तुम्ही कस्टमर बेस सांभाळला पाहिजे तुमचा. तुम्ही कस्टमरला आता सपोज आपल्या कारखान्यात होलसेलला पण मूर्त जातात, होलसेल विक्री करतो. मग तुम्ही म्हणतात तरुण व्यवसाय, तरुण तरुण काय करते की व्यवसाय करायच्या दृष्टिकोनातून डायरेक्ट प्रोडक्शनला नाही सुरुवात करते. दोन तीन मित्र वेळ एकत्र येतात, आमच्यासारख्या कारखानदारांकडून होलसेलने मूर्त घेऊन जातात, त्याच्यामध्ये साधारण डबल रेटला मूर्ती विकली जाते, पण शंभर टक्के त्याच्यामध्ये प्रॉफिट असतो त्याच्यामध्ये.
तुमच्याकडून मूर्ती घेणं किफायतशीर.
आणि सेल करणं हम्म
गणपती उत्सव पुढ्यात आहे. आपण पाहतोय या बंधूंनी ज्या मूर्ती बनवल्या, अतिशय आखीव रेखीव मूर्ती बनवलेल्या आहे. गेले अनेक वर्ष म्हणजे त्यांच्या काही पिढ्या हा व्यवसाय करतात. शेवटी हे काम श्रद्धेचं असतं. किती रुपयाची मूर्ती हा भाग नाही, आता आपण त्याची किंमत करत नाही, परंतु शेवटी जे वास्तव आहे ते आहे. हा व्यवसाय आहे. हे गणराया, यंदाच्या वर्षी तुझा उत्सव पुढ्यात आहे. सध्या पाऊस पडत नाही, पाऊस लवकर पडू दे, बळीराजाचं कल्याण होऊ दे आणि या संपूर्ण जनतेचं तुझा उत्सव साजरा करण्यासाठी सगळ्यांना शक्ती दे, हीच प्रार्थना. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Warulwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.